काय पांढरी शुभ्र दिसतेस असं कोणी जर मला म्हटलं तर मला आवडेल का? तर आपण नेहमी आपल्याला असतं गोऱ्या रंगाचं वेड, गोरापान वर्ण, पांढरे शुभ्र कपडे, हा पांढरा शुभ्र रंग आपल्याला सगळीकडे हवा असतो आणि एक काळा डाग सुद्धा आपल्याला खपत नाही. आणि काळ्या रंगाला तर बरेचदा आपण अशुभच मानतो, पण आपल्याला आवडणारा जो पांढरा रंग आहे ना, तो मात्र आपल्याला कधी कधी अगदी नकोसा वाटतो, जेव्हा आपल्या केसातले काळे केस पांढरे व्हायला लागतात. काळा रंग आपल्याला अजिबात नको असतो. चांदीची भांडी काळी होतात तेव्हा सुद्धा ती अगदी निस्तेज आणि अगदी डिप्रेसिंग दिसतात. आणि तेच चांदीचं भांडं जेव्हा आपण एखाद्या रुपेरी वगैरे वापरून चमचमतो आणि ती रुपेरी शाईन जेव्हा येते ना, किती छान वाटतं. आणि देवघरात तर हे अशा प्रकारचं चांदीचे देव, चांदीची भांडी अतिशय सुंदर दिसतात. त्याला कोणी पांढरी भांडी म्हणत नाही, हो की नाही? मग केसांना आपण पांढरे केस असं का बरं म्हणावं? रुपेरी, चंदेरी असं का बरं म्हणू नये? चंदेरी साडी जशी सुंदर दिसते ना, तसेच हे चंदेरी केसही किती छान दिसतात. या माझ्या मैत्रिणीकडे बघून तुमची खात्रीच पटेल की पांढरे केस नाही, यांना म्हणायला पाहिजे रुपेरी किंवा चंदेरी केस. आणि अगदी अशीच कॉम्प्लिमेंट मी दिली माझ्या या मैत्रिणीला. माझी ही खास मैत्रीण आहे Preeti. Hi Preeti, welcome to my podcast.
Hi. धाकधुकही आहे मनात जरासं, पहिल्यांदाच कॅमेरा फेस करतोय.
अजिबात काही घाबरायची गरज नाही, कारण माझं पण हे पहिलंच पॉडकास्ट आहे आणि अशा प्रकारच्या मुलाखती घ्यायला मी सुरुवात करतेय तुझ्यापासूनच.
Thank you.
आणि ही मुलाखत जर चांगली झाली आणि हिट झाली तर अशाच प्रकारच्या अनेक मुलाखती मी जरूर आणेन. तर आजच्या पॉडकास्टचा विषय आहे ग्रेचा गर्व बाळगा, लाज बाळगू नका. तर प्रीती, तुझं हे ट्रान्सफॉर्मेशन मी बघितलं आणि चकितच झाले, कारण प्रीतीला मी जवळजवळ 8-10 महिन्यांनी भेटले आणि इतका सुंदर हिचा हा लुक बघून मी तर जामच खुश झाले. तर आज आपण प्रीती बरोबर गप्पा गोष्टी करायच्या आहेत आणि जाणून घेऊया की हा सगळा जर्नी जो आहे हा तिने कसा कव्हर केला आहे आणि याच्यातून तुमच्यापैकी किती लोकांना मोटिवेशन मिळणार आहे. व्हिडिओमध्ये खाली कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तेही कळवा आणि त्याची उत्तरं आम्ही द्यायचा जरूर प्रयत्न करू पुढच्या भागांमध्ये. तर चला सुरू करूया आजचा पॉडकास्ट. तर प्रीती, हा तुझा जो जर्नी आहे याचं एका वाक्यात जर वर्णन करायचं ठरवलं तर तू काय म्हणशील?
ग्रे म्हणजे ग्रेइंग, गेटिंग ओल्ड नव्हे, तर ग्रे म्हणजे ग्रेसफुल आणि करेज असंच मी म्हणेन.
<laughs> वा, म्हणजे grey coverage to grey courage हे तुझं हे स्थित्यंतर आहे आणि हे तुझं गुपित आहे.
नक्कीच. अगदी परफेक्ट. परफेक्ट मांडले शब्दामध्ये.
अरे वा, वर्ड प्ले अतिशय उत्कृष्ट आहे. तर सगळे लागलेले असतात मागे ग्रे कव्हरेजच्या. 100% ग्रे कव्हरेज सगळ्यांना हवा असतो. आणि दर किती आठवड्यांनी करायचीस तू कलर?
3 आठवड्यांनी.
Hair dye जो करायचीस तो कुठे करायचीस? घरी करायचीस की सलूनमध्ये जाऊन करायचीस?
मी सलूनमध्ये जाऊन करायचे, सलूनमध्ये जाऊन.
आणि मग एकदा हेअर कलर करायला जाणे म्हणजे दर 3 आठवड्याचा प्रोग्राम आणि किती वेळ साधारण तुझा जायचा याच्यात?
हो. साधारण 1-2 तास तरी जायचे.
बापरे!
रंग लावणे, ड्राय करणे, पुन्हा बाकीच्या नंतरच वॉश, नंतर ब्लो ड्राय, आरामात 2 तासाची तर निश्चिंती आणि पैशाची फोडणी ती वेगळी.
आणि किती पैसे खर्च व्हायचे याच्यात तुझे?
1,500 ते 2,000.
बापरे!
आणि शेवटी परत तुमच्या ह्याच्यावर आहे की तुम्ही कुठच्या सलूनमध्ये जाताय, कुठचं हेअर कलर वापरताय, तो भाग वेगळाच. पण 1,500-2,000 तर कुठेच नाही.
बाप रे बाप! म्हणजे जवळजवळ महिन्याचा 4-1 हजार रुपये खर्च धरूनच चालूया सरासरी.
नक्कीच, नक्कीच. <laughs>
<laughs> आणि वेळ जातो तो वेगळाच.
खिशाला कात्री 2 ते 4 हजारला.
हो. हो.
<chuckles>
पण मग hair dye करणे थांबवणे हे तू केव्हा ठरवलंस?
खरं तर काय झालं होतं ना, की माझ्याही मनात इतका कंटाळा आला होता हे करायचा ना, की सतत असं मनात विचार चालू असायचे की केस पांढरे दिसायला लागले की कुठेतरी अरे आपण वयस्कर नाही तर म्हातारं तर नाही दिसत आहोत, पण आता हे रंग किती वर्ष करायचे आणि किती दिवस करत राहायचे.
पण
निश्चय हळूहळू मनात मी करतच होते किंवा प्रयत्न चालू होते माझे की आपण आता हळूहळू हे करणं बंद करायला हवं. खास असा मी क्षण किंवा असा दिवस किंवा काही सांगता येणार नाही, पण एक मनामध्ये मी स्वतःला म्हणू की त्या निर्णयापर्यंत आणायची स्वतःला रेटत होते की नाही आता आपण करायला पाहिजे, करायला पाहिजे. आणि शेवटी एक दिवशी ठरवलं की नाही, let's give it a try, करून तर बघूया, बघू पुढचं पुढे काय होतं. आणि मी थांबवलं.
तू एकदा करायचं थांबवलंस आणि थांबवलंसच का तुझ्या अशा काही थोड्याशा ट्रायल झाल्या की थांबवलंस आणि मग 1-2 महिन्यांनी परत तुला असं वाटलं की नाही करल कलर कलर.
नाही, नाही, अजिबात नाही. एक तो आपण म्हणतो ना तो क्षण यावा लागतो. ते हळूहळू हळू मी मनातनं निश्चय करत करत तिथपर्यंत आले होते, मग मागे हटणं नाही.
अच्छा. <laughs> तर याला म्हणतात कोल्ड टर्की अप्रोच. म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही ठरवता आणि ती अगदी ओव्हरनाईट साध्य करता. तर हा कोल्ड टर्की अप्रोच प्रीतीने केला.
अगदी, अगदी, अगदी. आणि विदाऊट एनी हेजिटेशन एकदा ठरवलं करायचं, मग मागे बघायचं नाही किंवा त्याच्याबाबत म्हणायचं नाही की परत आता मी जाऊ का हेअर कलर करायला, का 3 आठवडे झालेत, नको आता परत एकदा अजून करून बघू, मग परत थोडे दिवसांनी बघू. नाही, थांबवलं ते थांबवलं.
पण याच्यामागे काही कारणं म्हणजे जर एक तर वेळ आणि पैशाची बचत तर ते ऑब्व्हियस आहे. पण दुसरे काही प्रॉब्लेम होते का? की की तुला काय ॲलर्जीचा प्रॉब्लेम झाला का केस गळण्याचा प्रॉब्लेम झाला?
ॲलर्जी असं नाही मी म्हणणार, पण इतकी वर्ष माझं काय झालं, माझा केस पांढरे काही कारणाने खूप लवकर झाले. तिशीत म्हटलं तरी चालण्यासारखं आहे. त्याच्यामुळे तिशी ते आजच्या ह्या वयाच्या टप्प्यापर्यंत इतकी वर्ष 20-25 वर्ष मी कलर लावत गेले. त्याच्यामुळे केसाचं टेक्स्चर अतिशय खराब झालं होतं. निस्तेज म्हणण्या इतके केस निस्तेज आणि गळणं.
बापरे!
त्याच्यामुळे ते एक धोका तर होताच की पुढचं काहीतरी फ्युचर असं भयान दिसायला लागलं होतं की नको, त्याच्यापेक्षा ह्याच टप्प्यावर आपण थांबूया. आणि त्या ह्याच्याने मी थांबवलं आणि खरोखरच मला त्याची नंतर इतके चांगले परिणाम मला दिसायला लागले ना की केसाचं स्ट्रक्चरमध्ये माझ्या इम्प्रूव्हमेंट झाली, एक ग्लो आला.
अच्छा.
आणि मग नंतर ठरवलं की आता थांबवायचं आणि स्वतःला जरा पॅम्पर करून घ्यायचं की जेणेकरून आपल्या केसाच्या टेक्स्चरमध्ये पण इम्प्रूव्हमेंट होईल.
हं.
पण येस, it was The day or the decision I stop it.
आणि यासाठी तू काही म्हणजे काही उदाहरणं बघितलीस का, की YouTubeवर जाऊन हे कशा प्रकारे करावं, किंवा तुझ्यासमोर अशी काही उदाहरणं होती का की हां, की हे मला अशा प्रकारचा लुक आवडू शकेल, म्हणजे तुझी स्फूर्ती तुला कुठून बाकी मिळाली?
मला एकतर स्फूर्ती मिळत गेली म्हणजे ऑनलाईन आजकाल इतक्या आपल्याला गोष्टी अवेलेबल आहेत की आता मला नावं नाही लक्षात, पण काही युट्यूबर्स किंवा काही इन्फ्लुएन्सर आपल्याला ह्याची माहिती सांगतात किंवा त्यांचे फायदे सांगतात. पेपरमध्ये लेख येतात, ते मी वाचायची किंवा निरीक्षण करायची की हे जर करू शकतात मग आपण का नाही?
हो.
कधीतरी आपल्याला हा जर निर्णय घ्यायचा झाला तर ह्यानी केलंय तर मग आपण केलं तर काय मोठा असा फरक पडणार आहे.
हो.
मग त्याच्यामध्ये माझ्या डोळ्यासमोर एक होती म्हणजे नफिसा अली.
अच्छा.
नफिसा अली, आता एकच ते नाव लक्षात येते, पण नफिसा अली आहेत, नंतर झीनत अमान, तर सायली राजाध्यक्ष आहेत.
झीनत अमान, वहिदा रेहमान.
त्याच्या ह्याच्यामुळे मला एक ते थोडासा आत्मविश्वास माझा वाढत गेला की नाही आपण करूया ना, काय हरकत आहे आणि काय त्याच्याने होणार आहे. एकदा आपण ठरवलं की तो आत्मविश्वास आपणच आपल्यात आणायचा, कारण शेवटी असं मन कच खात आपण जर मागे राहिलो तर मग कधीच आपल्याला ते साध्य करता येणार नाही. सो I think ती स्फूर्ती मी घेतली होती आणि त्याच्या ह्याच्यानंच मी हे पाऊल पुढे उचललं असं म्हटलं तरी चालण्यासारखं आहे.
तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे की ह्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचं जे लागतं ते म्हणजे करेज. म्हणजे एक खूप दृढ आत्मविश्वास लागतो स्वतःवर, कारण यामध्ये <laughs> तुम्ही किती ठरवलं तरी तुम्हाला खूप लोकांना फेस करायचं असतं.
नक्कीच, नक्कीच, अगदी अगदी.
म्हणजे तू जेव्हा अनाऊन्स केलं असशील किंवा ठरवलं असशील त्याच्यानंतर असे तीन प्रकारची लोकं तुला भेटली असतील की एक निगेटिव्ह, एक म्हणजे न्यूट्रल आणि तिसरं म्हणजे पॉझिटिव्ह, की ज्यांनी तुला प्रोत्साहन दिलं. तर त्याबद्दल सांगशील का की तुला निगेटिव्ह फीडबॅक कुठून आला?
खूप निगेटिव्ह असं नाही म्हणणार, पण पहिलं म्हणजे घरातली आपली सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे आपला नवरा. तो
ऐकतो.
म्हणाला विचार करा बघ लोक घाबरतील किंवा ऑड दिसेल. म्हटलं हरकत नाही, घाबरू देत, ऑड दिसू देत, पण आम्ही पीछे हटणार नाही आहे. आणि शेवटी असं होतं ना की लोकांना आपल्याला एका ह्याच्यात बघायची सवय असते की कंप्लीट काळेभोर केस असलेली, एकदम केसाचा रंग बदलला आणि डोळ्यासमोर आलं कोणी व्यक्ती की ऑब्व्हियसली चमकायला तर होतं, ते साहजिक आहे, तो रिस्पॉन्स असतो. पण ते आपल्याला चेहऱ्यावरनं कळतंय की त्या घाबरल्या आहेत, दबल्या, पण it was okay. पण तरी सुद्धा काही काही लोकांनी विचारलं, तू केस रंगवायचं थांबवलंस किंवा थांबवणार आहेस? म्हटलं हो. पण त्या ह्याच्यामधनं मला कळायचं की खरोखर ते जेन्युइन कन्सर्न आहेत का ते माझ्याकडनं असं काढायला बघतायत, बघूया हा किती दिवस हिचा निर्णय राहतोय. पण ह्याच्यामध्ये एक होतं की माझ्या दोन कॉलेजमधल्या जिवलग मैत्रिणी होत्या की ज्या माझ्या मागे खूप दिवसापासून होत्या की थांबव तू आणि तुला फरक कळेल बघ कसा केसांमध्ये फरक कळतो. आणि I am glad की मी तो एकदा निर्णय घेतला. त्यांचा थोडा वेळ लागला कारण मी I was little adamant की काय करू आणि काय नको, पाऊल पुढे जाते मागे येते, पण I am very happy about it.
हो, आणि असा थोडासा म्हणजे कोणीतरी सपोर्ट देणं खूप गरजेचं असतं.
नक्कीच नक्कीच,
तर तो सपोर्ट म्हणजे आपण आपला स्वतःचा तर असतोच, एक दृढ निश्चय आपण केलेला असतो, आणि पाय खेचणारे तर बरेच असतात. काही लोक इनडिफरंटच असतात की तुम्ही काही करा, म्हणजे त्यांना काही फरक नाहीच पडत.
काही फरक पडत नाही. येस,
पण अशी सपोर्ट देणारी कोणी एक दोन जरी मंडळी असतील तर खूप फरक पडतो. ज्या स्त्रिया हा पॉडकास्ट बघत आहेत त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे, एक सजेशन द्यायचं आहे की तुमच्या नेटवर्कमध्ये जर कोणी स्त्री अशा प्रकारचा बदल करू इच्छित असली तर तुमचा एक सपोर्ट खूप मोठा चेंज आणू शकतो. त्यामुळे नक्की अशा प्रकारे प्रीतीसारख्या जर दुसऱ्या कोणी हा असा प्रकारचा ट्रान्झिशन करू इच्छित असतील आणि तुम्ही त्यांना सपोर्ट जरूर करा, कारण हा बदल जो आहे आपण प्रीतीकडनं ऐकणारच आहोत पुढे की अजून काय प्रकारचे तिला फरक जाणवले, काय बेनिफिट्स मिळाले आणि फायदा काय झाला, याबद्दल तर आपण जरूरच बोलणार आहोत.